तुम्ही पाहत आहे Nipani News, चौफेर घडामोडी.
मांजरीवाडी तालुका चिकोडी येथील ग्रामदैवत श्री महालक्ष्मी, श्री गणपती व श्री सरस्वती यात्रेच्या शर्यती उत्साहात पार पडल्या. मांजरी तालुका चिकोडी येथील ग्रामदैवत श्री महालक्ष्मी, श्री गणपती व श्री सरस्वती यात्रेच्या शर्यतीमध्ये नरवाड येथील सचिन कट्टीकर यांच्या बैलगाडीने प्रथम क्रमांकाचं 15,001 रुपयाचं बक्षीस व मानाची ढाल पटकावली, तर द्वितीय क्रमांकाचे 10,000 रुपयांचं बक्षीस शिरगुप्पीच्या बंडू सुळकुडे यांनी, तर तृतीय क्रमांकाचं 5,001 रुपयांचं बक्षीस इचलकरंजीच्या युवराज चव्हाण यांच्या बैलजोडीने पटकावले. या शर्यतीत 11 बैलगाडींचा समावेश होता. घोडागाडी शर्यतीमध्ये प्रथम क्रमांकाचे 5,000 रुपयांचं बक्षीस अंकलीच्या ज्ञानेश्वर पाटोळे यांनी, तर द्वितीय क्रमांकाचं 3,001 रुपयांचं बक्षीस कागवाडच्या पोपट पाटील यांनी पटकावले, तर तृतीय क्रमांकाचे 2,001 रुपयाचं बक्षीस संतोष काळे व येडूरवाडीच्या मेजर यांना विभागून देण्यात आलं. या शर्यतीत 11 घोडागाडीचा समावेश होता. कबड्डी स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांकाचं 7,501 रुपयाचं बक्षीस बल्लूरच्या शिवछावा संघाने पटकावले. द्वितीय क्रमांकासाठी असलेले 5,001 रुपयाचं बक्षीस सांगलीच्या सांगली स्पोर्ट्स या संघाने पटकावले, तर तृतीय क्रमांकाचं 3,001 रुपयाचं बक्षीस इंगळीच्या श्रीराम स्पोर्ट्स या संघाने, तर चौथ्या क्रमांकासाठी असलेले 2,001 रुपयांचं बक्षीस मांजरीवाडीच्या युवा संघटना या संघाने पटकावले. शूटिंग व्हॉलीबॉल स्पर्धेत सांगलीच्या सांगली शहर संघाने प्रथम क्रमांकासाठी असलेले 7,001 रुपयांचं बक्षीस पटकावलं, तर द्वितीय क्रमांकासाठी असलेले 5,001 रुपयांचं बक्षीस मणेराजुरीच्या यूथ फाउंडेशनने पटकावले. तृतीय क्रमांकासाठी असलेले 3,001 रुपयांचं बक्षीस कोल्हापूरच्या कोल्हापूर जिल्हा संघाने, तर चौथ्या क्रमांकासाठी असलेले 2,001 रुपयांचं बक्षीस मळणगाव संघाने, 5 ते 8 क्रमांकासाठी असलेले 1,001 रुपयांचं बक्षीस अनुक्रमे शिळेवाडी कुपवाड, जयहिंद इचलकरंजी, कुंडल शुगर या संघाने पटकावले. देशी गाईच्या प्रदर्शनामध्ये शिरगुप्पीच्या अक्षय आकिवाटे यांची गाय प्रथम आली. आकिवाटच्या स्वप्नील कुरुंदवाडे यांच्या गायीने द्वितीय क्रमांक पटकावला, तर कुसनाळच्या गोमटेश चौगुले यांच्या गायीने तृतीय क्रमांक पटकावला. त्यांना अनुक्रमे 1501, 1001, 501 रुपये असे बक्षीस देण्यात आलं. यावेळी शर्यती पाहण्यासाठी पंचक्रोशीतील शर्यत शौकीन उपस्थित होते. यात्रा व शर्यत व्यवस्थित पार पडण्यासाठी यात्रा कमिटी व ग्रामस्थ यांनी परिश्रम घेतले. एन न्यूजसाठी राजू कोळी. चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.